नमस्कार मुलांनो, आज आपण शिकणार आहोत मराठी मुलाक्षरे. काय शिकणार आहोत? मराठी मुलाक्षरे. चला तर मग सुरू करूया. अ अ अननसाचा, आ आ आईचा, ई ई इमारतीची, ई ई इडलिंबूची, उ ऊ उखळचा, ऊ उसाचा, ऋ ऋ ऋषींचा, ये ये एडक्याचा, ऐ ऐ ॲम्ब्युलन्सचा, ऐ ऐ ऐरणीचा, ओ ओ ओझावाल्याचा, ऑ ऑ ऑक्सिजनचा, औ औ औषधाचा, अम अम आंब्याचा, आ आ स्वतःचा, क क कमळाचा, ख ख खटाराचा, ग ग गरुडाचा, घ घ घराचा, ग ग स्व ड ड स्वतःचा, च च चरख्याचा, छ छ छत्रीचा, ज ज जहाजाचा, झ झ झबळ्याचा, त्र त्र स्वतःचा, ट ट टरबुजाचा, ठ ठ ठशाचा, ड ड डमरूचा, ढ ढ ढगाचा, न न बाणाचा, त त तबल्याचा, थ थ थव्याचा, the the दौताचा, ध ध धबधब्याचा, न न नळाचा, प प पतंगाचा, फ फ फणसाचा, ब ब बदकाचा, भ भ भोवऱ्याचा, म म मगरीचा, य य यज्ञाचा, र र रथाचा, ल ल लसणाचा, व व वडाचा, श श शामृगाचा, ष ष षटकोनाचा, स स सशाचा, ह ह हरणाचा, ल ळ बाळाचा, क्ष क्ष क्षत्रियाचा, ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वरांचा. ही आपली आहेत सर्व मुलाक्षरे. आज आपण पाहिली मराठी मुलाक्षरे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ही नक्की मला सांगा आणि सर्वांना आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you. धन्यवाद.